मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील कासा येथील चिंचपाडा परिसरात आज पहाटे सुमारे चार वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. मुंबईकडून गुजरातच्या दिशेने भरधाव वेगानं जाणारा एक मोठा कंटेनर अचानक नियंत्रण सुटल्याने रस्त्यालगतच्या नदीमध्ये कोसळला. या अपघातात कंटेनर पलटी झाल्याने वाहनाचा चक्काचूर झाला असून चालक गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार कंटेनर अत्यंत वेगात असावा व त्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटल्याने वाहन थेट पुलाच्या कठड्याला धडकून नदीत जाऊन पलटले. अपघात इतका भीषण होता की कंटेनर पूर्णरत उलटला असून त्याचे पुढील व मागील भाग पूर्णरत क्षतिग्रस्त झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच कासा पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने चालकाला बाहेर काढण्यात आले असून त्याला गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. या अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत वाहतूक सुरळीत केली. घटनास्थळी पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून कंटेनरमध्ये नेमके काय माल होते हे अद्याप स्पष्ट झाले नाही. News police reporter Sagar More, Kasa. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.